शिवसेना हा पक्ष फुटला, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचा पक्ष फुटला. या सगळ्यामध्ये चाणक्य म्हणून देवेंद्र फडणवीसच आहेत असं बोललं गेलं आणि देवेंद्र फडणवीसच या दोन्ही बंडाचे सूत्रधार असल्याचं म्हणण्यात आलं होतं. आणि अशात काल जो केंद्रीय निवडणूक आयोगानं जो निकाल दिला आहे त्यावर आता देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे चिन्ह आणि नाव जे आहे ते अजित पवार गटाला मिळाल्यानंतर शरद पवार गटाला कुठेतरी आता नवीन चिन्हासाठी अर्ज करायला सांगण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या निकालावर आपण पाहतो की विविध प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळतात आणि अशातच देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे की हा निर्णय जो आहे तो अपेक्षित निर्णय आहे असं म्हणत त्यांनी शरद पवार गटाला डिवचलंय. मागच्या अनेक वर्षात सातत्यानं निवडणूक आयोगानं जी भूमिका घेतली आहे, समाजवादी पार्टी संदर्भात जेव्हा वाद उभा राहिला होता किंवा इतर पाच प्रकरणात इलेक्शन कमिशनची भूमिका जी आहे ती सातत्यानं हीच राहिली आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तसंच बहुमतानं जो निर्णय घेतला जातो तोच निर्णय लोकशाहीत महत्त्वाचा मानला जातो अशी प्रतिक्रिया सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस असंही म्हणाले आहेत की पक्षाचं संविधान असतं, या सगळ्या गोष्टी या निकालामध्ये खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. अशा प्रकारे जेव्हा निकाल दिला जातो त्यामध्ये या सगळ्याचा विचार केला जातो आणि बहुमताला महत्त्व आहेच, केवळ बहुमताच्या आधारावर निर्णय झालेला नाही तर इतर सर्व ज्या बाबींचा विचार सुद्धा केला जातो. त्यामध्ये पक्ष संविधान असेल, वेळोवेळी पार्टीचं संविधान कसं होतं, निवडणुका झाल्या की नाही आणि आता पक्ष कोणाचा आहे याचा विचार या सगळ्यामध्ये झाला आहे असंही देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं. तसंच यावेळी देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांचं सुद्धा अभिनंदन केलेलं आहे. या निकालावर अजित पवार यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मला अपेक्षा आहे की महाराष्ट्र सरकारमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही उत्तमच काम करू असं सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. त्याचबरोबर यावेळी देवेंद्र फडणवीसांनी शरद पवार यांना सुद्धा टोला लगावला. दोन हजार एकोणीस मध्ये लोकशाहीचा मुडदा ज्यांनी पाडला त्यांना आता लोकशाही म्हणजे काय असते हे समजलं असेल. लोकशाहीने त्यांना त्यांची जागा दाखवली, चपराक वगैरे मी म्हणणार नाही, तर लोकशाहीनंच आता त्यांना त्यांची जागा दाखवली असं म्हणत कुठेतरी हा शरद पवार गटाला त्यांनी अप्रत्यक्षरित्या टोला लगावल्याचं पाहायला मिळालं.